नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, सुट्टीच्या कालावधीत या कर्मचाऱ्यांना वाहन भत्ता अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक दिनांक 7/5/2024ला जाहीर झालेलं आहे. ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, शासन निर्णय तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सुट्टीच्या कालावधीमध्ये कर्तव्यावर असणाऱ्या वित्त विभागाच्या दिनांक 5 एप्रिल 2010 रोजीच्या निर्णयानुसार वाहन भत्ता अदा करण्याबाबत शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद परभणी कार्यालयामार्फत दिनांक 7 मे 2024 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की वित्त विभागाच्या दिनांक 5 एप्रिल 2010 रोजीच्या शासन निर्णयानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2019 नुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन स्तर लागू करण्यात आलेला आहे. त्यानुसार राज्य सरकारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात आलेला वाहतूक भत्त्याच्या दरात वित्त विभागाच्या दिनांक 20 एप्रिल 2022 रोजीच्या निर्णयानुसार सुधारणा करण्यात आलेली आहे. तसेच मुख्याध्यापक महासंघ जिल्हा शाखा परभणी यांच्या दिनांक 15 एप्रिल 2024 नुसार उन्हाळी सुट्टीचे कालावधी करिता वाहतूक भत्ता मिळण्याची विनंती करण्यात आलेली आहे. यानुसार जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये काम करणाऱ्या अपग्रेड मुख्याध्यापकांना उन्हाळी सुट्टीचे कालावधीत माहे मे 2010 पासून कपात केला जात असलेला वाहतूक भत्ता फरकासह लागू करण्यात येत आहे. तरी ज्या मुख्याध्यापकांच्या उन्हाळी सुट्टीमध्ये वाहतूक भत्ता कपात करण्यात आलेली आहे त्यांना तत्काळ भत्त्याची रक्कम फरकासह अदा करण्यात यावी. तसेच माहे मे 2024च्या वेतन देयकात मुख्याध्यापकांना वाहतूक भत्ता समाविष्ट करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, शिक्षण विभाग जिल्हा परिषद परभणी. तर याच्यामध्ये बघा, प्रति गट अधिकारी सर्व पंचायत समिती. तर इथे विषय बघा, मुख्याध्यापकांना उन्हाळी सुट्टीच्या कालावधीत वाहन भत्ता अदा करण्याबाबत. तर याच्यामध्ये बघा, वरील विषय संदर्भीय पत्र क्रमांक 1 अन्वये शासकीय कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित नियम वेतन नियम 2019 अन्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2016 पासून सुधारित वेतन स्तर लागू करण्यात आलेला आहे. त्यानुसार राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर केलेल्या वाहतूक भत्त्याच्या दरात संदर्भ क्रमांक 2 अन्वये सुधारणा करण्यात आलेली आहे. त्याचा संदर्भ क्रमांक 3 अन्वये महाराष्ट्र राज्य अपग्रेड मुख्याध्यापक महासंघ जिल्हा शाखा परभणी यांना उन्हाळी सुट्टीचे कालावधी वाहतूक भत्ता कपात केल्याबाबत या कार्यालयास कळवून कपात करण्यात आलेला वाहतूक भत्ता शासन निर्णयानुसार मुख्याध्यापकांना मिळण्याबाबत विनंती केलेली आहे. तर बघा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये काम करणारे जे अपग्रेड मुख्याध्यापक आहेत त्यांना उन्हाळी सुट्टीचे जे कालावधीत आहे माहे 2010 पासून कपात केला जात असलेला वाहतूक भत्ता संदर्भीय शासन निर्णय क्रमांक 1 आणि 2च्या तरतुदीनुसार अधीन राहून करण्यात आलेला आहे. तरी ज्या मुख्याध्यापकांना उन्हाळी सुट्टीमध्ये वाहतूक भत्ता कपात करण्यात आलेला आहे त्यांना तत्काळ वाहतूक भत्त्याची रक्कम फरकासह अदा करण्यात यावी. तसेच माहे 2024च्या वेतन देयकात मुख्याध्यापकांना वाहतूक भत्ता समाविष्ट करावा. तर इथं बघा, अशा प्रकारे जे मुख्याध्यापक आहेत त्यांना वाहतूक भत्ता समाविष्ट करण्याचा निर्णय विनंती केलेली आहे. इथं बघा, महाराष्ट्र राज्य अपग्रेड मुख्याध्यापक महासंघ जिल्हा शाखा परभणी यांना माहिती स्तव सादर करण्यात आलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे जे सुट्टीच्या कालावधीत आहे त्या कर्मचाऱ्यांना वाहन भत्ता अदा करण्याबाबत हा महत्त्वपूर्ण परिपत्रक दिनांक 7/5ला जाहीर झालेला आहे. ते संपूर्ण माहिती बघून घ्या आणि जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. अशाच नवनवीन बातम्या, शासन निर्णय तसेच योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.